आपल्याला उत्तर द्यायचं नाही का?
नाही नाही, द्यायचा प्रश्न नाही, पण मला करार हे समजला नाही. हा करार झालेलाच नाही ना, हा करार झालेला नाही म्हणून. हो बंटी, हो हो, आलं लक्षात माझ्या, ऐकतोय मी.
हा, खडसे साहेब बोला.
प्रश्न लवाद, करार, गंमतबाजी, टिंगलबाजी याचा नाही. मी आपले आदेश सांगितलं, मी अज्ञानी आहे, मला ज्ञान नाही आहे. परंतु हा प्रश्न अकरा टी एम सी पाण्याचा आहे आणि अकरा टी एम सी पाणी पंचेचाळीस वर्ष झाले गुजरात वापरता, आणखी किती वर्ष वापरणार हा आमचा प्रश्न आहे. हा आदिवासी पट्ट्याचा प्रश्न आहे. त्या आदिवासींना न्याय मिळावा म्हणून आम्ही करतो. करार नाही, हे नाही असं सांगणं म्हणजे एक प्रकारे सभागृहाचे आमचे, मी म्हटलं नाही की मी अज्ञानी आहे, मला ज्ञान नाही आहे, पण माझ्याकडे गॅजेट आहे आणि मी गॅजेट वाचून दाखवलं या संदर्भात. अध्यक्ष महोदय, एक एक थेंबासाठी भानगडी चालू आहे. आलम आलमपट्टी धरणाच्या संदर्भात रोज प्रश्न विचारले जातात आणि या खांद्याचा अकरा टी एम सी पाणी आहे.
तर मी काय बोलू या संदर्भात? त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा, त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा, नंतर व्यवस्थित प्रश्न विचारावा मला, नंतर मी नंतर उत्तर देईल या प्रश्नाचं.
तुम्हाला काय बोलायचं नाही? बस. खडसे साहेब. येस.
माझा अध्यक्ष महोदय, माझा अभ्यासाच्या संदर्भामध्ये कमी आहे. गेले आता काय झालं की उतार वय होतं, त्यामुळे काही गोष्टी विसरतो. तरुण वया तरुण वयामध्ये काही लक्षात राहण्यासारखं होतं, पण आता काही लक्षात राहत नाही. पण माझ्याकडे नर्मदा गॅजेट आहे, कारण नाही समजा गॅजेट आहे आणि बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशीला गॅजेट झालं. या गॅजेटमध्ये क्लॉज पाचमध्ये period of operation of the order of order of operation our order with regard to equality allocation in class clause three and four are made subject to review at any time for a period of forty-five years from the date of publication of the decision of the uh, tribunal in the official expense. हा याची गॅजेटची प्रत माझ्याकडे आहे. करा चुकलं असेल माझं, कारण मी काय अजून फार सज्ञान नाही आहे, अनुभवानं कमी माणूस असल्यामुळे कदाचित तसं चुकू शकतं. परंतु या गॅजेटच्या नुसार हा प्रश्न गंभीर आहे, हा काही गमतीचा प्रश्न नाही आहे. अकरा टी एम सी पाणी हे खानदेशचं गेले पंचेचाळीस वर्ष झाले गुजरात वापरत आहे आणि आपण ते पाणी अडवलं नाही तर गुजरात कंटिन्युअसली ते वापरणार आहे. म्हणून या संदर्भामध्ये आमच्याकडे दररोज वर्तमानपत्रामध्ये लेख यायला लागलेले आहे की कुठे काय. पाहिलं मागच्या आठवड्यामध्ये दैनिक पुण्यनगरी नंदुरबारचा होता, दैनिक लोकमतचा आहे, त्यांना सातत्यानं पाठपुरावा आहे की लोकप्रतिनिधी काय करताय या संदर्भामध्ये. आणि मग अध्यक्षामध्ये पंचेचाळीस वर्ष झाले पाण्याचा एक एक थेंब आमच्या हिश्श्याचा हा वाचवला पाहिजे, हा त्याच्या मागचा हेतू आहे.
आणि त्यामुळे या कराराच्या व्याप्ती लक्षात घेता दोन प्रश्न, तीन प्रश्न याच्यामध्ये महत्त्वाचे आहे. एक तर पाच टी एम सी पाणी उचलण्याच्या संदर्भामध्ये काय प्रशासकीय मान्यता आपण केव्हा देणार आहात उकई धरणामधनं आणि याचा खर्च कोण करणार? दुसरा प्रश्न याच्यामध्ये आहे की ज्या संदर्भामध्ये आपण नव्याने हे नर्मदेच्या पाण्याच्या संदर्भामध्ये तापी लिंक योजनेचं सर्वेक्षण जे पूर्ण झालेलं आहे ते सर्वेक्षण दोन हजार सतरापासून पेंडिंग आहे, त्याच्या संदर्भातली आजची स्थिती काय आहे आणि शासन पूर्ण दहा पॉईंट एकोणनव्वद पाणी उचलण्याच्या दृष्टिकोनानं काय कालबद्ध कार्यक्रम उचलणार आहे? अकरा टी एम सी पाणी लहान कमी पाणी नाही आहे आणि आम्ही पंचेचाळीस वर्ष वापरू शकलो नाही, हे दुर्दैव आहे आमचं, कुणी असो. परंतु आत्ता तरी आपण काही कालावधी कालमर्यादेमध्ये पाणी उचलणार का नाही तर तुम्हाला गरजच नाही पंचेचाळीस वर्षामध्ये, म्हणून अन्य चार राज्य त्याच्यावर आहे, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, राजस्थानचा काही भाग आहे. तर या चार राज्यांपैकी कोणतंही राज्य म्हणेल यांना काही गरज नाही, पाणी आम्हाला द्या, म्हणून शासनाने या संदर्भामध्ये तातडीने कारवाई करण्याच्या संदर्भात या प्रश्नांचे मला उत्तरं द्यावी तशी मी असं आपल्या माध्यमातून प्रश्न विचारत आहे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, आपण निर्णय दिला नाही माझ्या प्रश्नाचा. मी आपल्याला जे म्हटलं की मला हा प्रश्न आधी कळालाच नाही, कारण तो प्रश्न वेगळाच आहे, तसा करार झालाच नाही असं मी म्हटलं. पण मग आपण त्याचं काय करायचं, कारण मी खूप अभ्यास केला, करार करार करार, तर सगळे अधिकारी म्हटला म्हणजे करार झालाच नाही आहे.
नाही, आता त्यांनी शब्द माघार घेतला आहे, ॲग्रीमेंट, करार, आणि आता गॅजेटद्वारे आपल्याला माहिती उपलब्ध करून दिली, त्या अनुषंगाने आपण उत्तर द्या.
अरे पण दोन्ही वेगळे विषय आहेत. हा निवाडा जो आहे हा सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली ती समिती होती, त्याच्यामध्ये झालेला आहे, लवाद नेमला होता त्याच्यामध्ये. हा करार नाही आहे, हा लवाद आहे. आणि म्हणून मी करार, मला वाटलं साहेबांना ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांना मला वाटलं यांना काहीतरी करार, आता मी म्हटलं आपण यांनी करार विचारायचा, आपण निवाडा सांगायचा, अजून आपली अक्कल निघेल.
आता पाण्यावर या, पाण्यावर
पण मला मला अरे बाबा, मला करार सापडला नाही, दिसला नाही, त्यामुळे मग अभ्यास पुरता झालाच नाही ना. मला असं वाटतं त्यांनी उद्या, मला वाटतं उद्या त्यांनी उद्या त्यांनी निवाडा म्हटलं असेल तर मग मला परत मी बघतो सगळं काय असेल, कारण करारात मला कोण उत्तर सापडत नाही, करार झालेलाच नाही असा.
लक्षवेधी राखून ठेवायची का मग?
तर त्यांनी उद्या दुरुस्त दुरुस्त करावा प्रश्न आणि मला द्यावा.
त्यांचं कंप्लीट होऊ द्या.
हां, मजाक नाही आहे, गंभीर प्रश्न आहे हा. निवाडा नि अरे बाई अरे बाई अरे बाई
आपण आता आपण जरा बसा. मंत्री महोदय, आपण लवाद, करारा, ॲग्रीमेंट, निवाडा हे सोडून पाण्याच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण बसा. पण
आमची भूमिका पूर्ण न्याय देण्याची आहे, आम्ही न्याय देतोच आहे. पण अ, ते म्हटलं एवढे हुशार, एवढे हुशार म्हणजे एवढे बुद्धिवान सदस्य आहेत, आपले ज्येष्ठ सदस्य आहेत, ते असं चूक करू शकणार नाही असं मला वाटलं.
आलं आलं.
म्हणून मी जरा गोंधळ झाला, अनधिकृत गोंधळ झाला किंवा असेल काहीतरी.